नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे ऑनलाईन फॉर्म काल सुरू झालेले आहेत, परंतु मित्रांनो त्याची ऑफिशियल वेबसाईट कोणत्याही प्रकारची आपल्याला मिळाली नाही. हे ॲप्लिकेशन जे चालू आहे ते मोबाईल अँड्रॉइड ॲपमधून अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत, परंतु त्या ॲपमध्ये बरेचसे प्रॉब्लेम येत असल्याचे आपल्याला कमेंटद्वारे सांगण्यात येत आहे. तर चला पाहूया कोणकोणते प्रॉब्लेम येत आहेत आणि त्याच्यावरती कोणता पर्याय करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच युजरला लॉग इनसाठी ॲपमधून बरेच प्रॉब्लेम येत आहेत. OTP तुम्हाला लवकर मिळत नाही, एक एक दोन दोन तास काही जणांना OTP येत नाही. तर मित्रांनो, OTP आल्यानंतर OTP टाकल्यानंतर व्हेरिफिकेशनसाठीही भरपूर वेळ लागत असल्याचे युजर्स आपल्याला कमेंट करून सांगत आहेत. तर या अडचणीवरती तुम्हाला पर्याय कोणता मित्रांनो, चला तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तुमच्या मोबाईल ॲपमध्ये लाडकी बहीण योजनेचे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा 10 अंकी मोबाईल नंबर टाकण्यासाठी सांगत आहे. आपला 10 अंकी मोबाईल नंबर टाकल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक त्या नंबरवरती OTP जाईल. तो OTP तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, पाहू शकताय हा लॉग इन आपल्याला काही मिनिटा किंवा काही सेकंदामध्येच ओपन होत आहे. तर मित्रांनो, याचं कारण असं आहे की हा ॲप तुम्हाला दिवसभरामध्ये लोड असल्यामुळे चालू शकणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हे ॲप जास्ती करून संध्याकाळच्या वेळेत म्हणजे रात्री 12च्या नंतर तुम्हाला यूज करावं लागेल. त्यावेळेस तुम्हाला हे ॲप्लिकेशन पूर्णपणे स्मूथप्रमाणे चालताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो. आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल Shardul Tech subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.